Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण चक्क आळूच्या पानावरती पोहे टाकून पाहणार आहोत. अतिशय वेगळी रेसिपी आहे, भन्नाट अशी रेसिपी आहे आणि करायला म्हणाल तर अगदी सोपी आहे. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, त्यासाठी इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. सुरुवातीला पोहे आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. बघा, पोहे निसून आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे मी धुवून घेतलेले आहे. आता पोहे धुवून घेतल्यानंतर बघा, यातलं संपूर्ण पाणी का काढलेलं नाही मी, थोडंसं पाणी यामध्ये आपल्याला असंच ठेवायचं आहे. यामुळे आपले पोहे अगदी मऊसूत असे भिजले जातात. आता पोहे एका साईडला ठेवून देऊया भिजण्यासाठी, तोपर्यंत इथे बाकीची तयारी करून घेऊया. आता एका साईडला एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडासा अगदी लसूण घालून घेऊया. 2 हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. मिरचीचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा मग जास्त करू शकता. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊया. आता जर इथे तुम्हाला मिरची वाटून घालायची नसेल तर तुम्ही कट करूनसुद्धा बारीक घालू शकता. आता बघा, इथे मी 3 ते 4 अळूची पानं घेतलेली आहेत. अळूच्या पानाचं आपल्याला पाठीमागच्या साईडचं देठ काढून घ्यायचं आहे. तर बघा, व्हिडिओत दाखवते ना, अगदी त्या पद्धतीने हे पान आपल्याला व्यवस्थित निसून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच इथे मी अळूची पानं स्वच्छ अशी धुवून घेतली होती. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करा, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा, आळूच्या पानांची देठं आहेत ना ती आपली काढून झालेली आहे. आता पानं आपल्याला चिरून घ्यायची आहेत. आता इथे आपण भजी वगैरे करत नाही किंवा मग कोणताही तळणीचा पदार्थ, वडी असा कोणताही वेगळा पदार्थ करत नाही किंवा मग भाजी वगैरे सुद्धा करत नाही. पदार्थ खूप जास्त वेगळा आहे, झटपट बनणारा आहे आणि तितकाच जास्त पौष्टिकसुद्धा आहे. आता इथे बघा, व्हिडिओत दाखवते अगदी त्या पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. अगदी बारीक अशी आपल्याला ही आळूची पानं कट करून घ्यायची आहे, जास्त मोठीसुद्धा ठेवायची नाही. तर इथे पाहू शकता, छान अशी बारीक कट करून घेते. जर तुम्हाला बारीक वगैरे कट करायची नसतील तर तुम्ही जे आपलं चॉपर असतं ना त्यामध्ये सुद्धा ही पानं फिरू शकता, म्हणजे अगदी ओबडधोबड आपली ही पानं कट करून होतील. तर बघा, एका साईडने सुद्धा मी आता कट करून घेतलेली आहे. यामुळे अगदी चौकोनी अशा आकारामध्ये पानं कट होतात आणि लांब लांब राहत नाही. आता सगळी पानं मी कट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवून घेते. तर पाहू शकता इथे पानं आपली कट करून झालेली आहेत आणि तोपर्यंत एका साईडला पोहेसुद्धा अगदी मऊसूत असे भिजलेले आहेत. आता जी पानं आपण कट करून घेतली होती ना ती या पोह्यामध्ये टाकून घेऊया.
तर बघा इथे सगळी पानं मी पोह्यामध्ये टाकून घेतलेली आहे. फक्त एक 5 ते 6 मिनटं तरी पोहे तुम्हाला छान असे भिजून घ्यायचे आहेत. सकाळच्या घाई गडबडीमध्ये करा किंवा मग दुपारच्या नाश्त्यामध्ये, संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये तुम्ही हा पदार्थ नक्कीच करू शकता. अगदी झटपट बनणार आहे आणि अगदी कमीत कमी साहित्यामध्ये तयार होतो. भरपूर अशी आता यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. एक लहान आकाराचा कांदा घातला आहे बारीक असा कट करून. थोडेसे पांढरे तीळ घालून घेतले आहेत. लसूण आणि हिरवी मिरची मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटून घेतलं होतं ना ते घालून घेतलेलं आहे. अर्धा चमचा हळद घातलेली आहे. अगदी बेसिक मसाले घालायचे आहेत, जास्तसुद्धा मसाल्यांचा वापर आपल्याला इथे करायचा नाही आहे. आता यामध्ये 1 चमचा इतपत मी बेसन पीठ घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर बेसन पीठ अवेलेबल नसेल तर तुम्ही त्याऐवजी 1 चमचा बाजरीचं पीठ, तांदळाचं पीठ किंवा मग 1 चमचा गव्हाचं पीठ घातलं तरी चालेल. आता बघा हे छान आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. पोहे जर तुमचे छान भिजले असतील ना तर अगदी व्यवस्थित असं हे हाताने मिक्स होतं, त्यामुळे पोहे अगदी मऊसूत असे भिजून घ्या. आता थोडं थोडं पाणी करून आपल्याला हे छान असं मळून घ्यायचं आहे. पाणी सतत आपल्याला टाकत राहायचं आहे, कारण की पोहे आहे त्यामुळे पाणी शोषून घेतलं जातं. त्यामुळे थोडं थोडं करून आपल्याला पाणी हे टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता अगदी परफेक्ट असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही. एक 2 ते 3 मिनटं हाताने मी छान असं हे मळून घेतलेलं आहे. चमच्याने मळण्यापेक्षा ना हाताने तुम्ही मळून घ्या, म्हणजे छान अगदी त्याला एकसारखा असा दाटसरपणा येतो. आता गॅसवरती एक पॅन तापत ठेवला आहे. पॅन छान तापला की त्यामध्ये आपण अगदी अर्धा चमचा इतपत तूप घालून घेऊया. तुम्ही जर तेलाचा वापर करणार असाल तर तेलसुद्धा वापरू शकता, पण इथे मी या पदार्थाला अजिबातच तेलाचा वापर करणार नाही. तुम्हाला हा पदार्थ जितका पौष्टिक करता येईल ना तितका हा पदार्थ तुम्ही पौष्टिक करू शकता. यामध्ये तुम्ही गाजर वगैरेसुद्धा किसून घालू शकता किंवा मग पालक वगैरेसुद्धा चिरून घालू शकता. नेहमीच मुलांच्या डब्याला पोहे किंवा मग भाजी चपाती देऊन मुलेसुद्धा खाऊन कंटाळतात, तर नक्कीच अशा पद्धतीचा वेगवेगळा नाश्ता त्यांना बनवून द्या, त्यांनासुद्धा अगदी आवडेल आणि अगदी 2 ते 3 थालीपीठंही आरामात ते खातील. तर बघा चमच्याने मी इथे 2 बॅटर हे घालून घेतलं आहे आणि हाताने आपल्याला छान असं हे पातळ थापून घ्यायचं आहे. जर हाताला चिटकत वगैरे असेल ना तर थोडंसं पाण्याचा हात घ्या आणि छान पातळ थापून घ्या. अगदी पातळ असं थापून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनटासाठी आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. आता इथे आपण पोहे शिजायला जास्तसुद्धा वेळ लागत नाही आणि जी आपण आळूची पानं घातली आहेत ना त्यालासुद्धा फारसा असा वेळ लागत नाही शिजायला. एक 5 ते 6 मिनटामध्ये आरामात आपलं थालीपीठ छान असं भाजलं जातं. बघा वरनंसुद्धा अगदी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आता एक साईड छान पलटी करून घेऊया. दोन्ही साईडने आपल्याला हे थालीपीठ अगदी खमंग असं भाजून घ्यायचं आहे.
तुम्ही इथे पाहू शकता थालीपीठाला रंगसुद्धा किती छान आलेला आहे. अगदी याच पद्धतीने छान खमंग असं हे थालीपीठ भाजून घ्या. मुलांना जर तुम्ही डब्याला दिला ना तर आरामात 2 ते 3 थालीपीठंही आरामात मुले खातील आणि थंड झाली ना तरीसुद्धा तितकीच रुचकर ही थालीपीठं लागतात. यासोबत कोणती चटणी दिली नाही, सॉस दिला नाही ना तरीसुद्धा चालणार आहे, कारण की नुसती खायलासुद्धा अगदी अप्रतिम लागतात. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.